आज सर जे आपलं हे Fintech चं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते एवढा हाय लेवल सिक्युअर्ड आहे की विदेश म्हणजे रशिया आणि यू ए ई सारख्या देशांनी ते ऑलरेडी अडॉप्ट करायला सुरुवात केली.
हो. आपलं मॉडेल?
आपलं मॉडेल सर, येस.
अरे वा, बरं.
सो त्यांना सुद्धा हे UPI त्यांच्या कंट्रीजमध्ये आणायचं आहे.
बरं.
याचे पण दोन मेजर फायदे आहेत. एक म्हणजे आज जे सगळं ट्रेड यू एस जीमध्ये होतं ते I N आरमध्ये होईल, इंडियन रुपीजमध्ये होईल.
अच्छा. हो.
हे एक मेजर ऑब्जेक्टिव्ह आहे.
बरं. ओके.
सेकंड, जे आज ग्लोबलायझेशनमुळे आपण बाहेर जातो, बाहेरची लोक आपल्या इथे, तिथे पेमेंट्स ट्रान्सफर इझिली होतील.
ओके.
हे बेसिक हे आपण डेप्थमध्ये बोललो तर बरंच काही यावर बोला, पण हे दोन ऑब्जेक्टिव्ह आहेत.
बरोबर आहे. बरोबर. Yes yes.
So coming back to your question now की हे किती दिवस फ्री राहील किंवा ह्याच्यावरती नंतर मला चार्ज, कारण लोकांना वापरायची सवय होईल.
हां. हो. बरोबर आहे.
सो आजच्या फोरकास्टने सर एक ठराविक अमाऊंटपर्यंत U P I transactions will always be free.
अच्छा.